श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. एखादी गोष्ट आपल्या मनासारखी झाली नाही तर आपला हिरमोड होतो, आपण नाराज होतो, पण स्वामी भक्ती वाया जात नाही हे लक्षात ठेवा. त्याचे फळ उचित वेळी मिळणारच. स्वामींची आपण खूप काही सेवा करत असतो, परंतु स्वामींची अगदी निरपेक्षपणे सेवा केली तर या दोन गोष्टी तुम्हाला आयुष्यात मिळणारच. तर त्या कुठल्या आहेत याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपण केलेल्या साधनेची, नामस्मरणाची, प्रदक्षिणा, महाप्रसाद जे काही आपण कराल त्याची प्रचिती महाराजांना द्यावीच लागते आणि महाराज ते देतातच. त्याचे आपण महाराज आपल्याला खूप काही देत असतात त्याचं बघा, कारण प्रचितीविना भक्ती नाही, पण ती प्रचिती कधी द्यायची ते मात्र त्यांनी ठरवायचं असतं. महाराज, मी इतका जप केला पण आयुष्यात काहीच फरक पडला नाही, हा विचार करणं अयोग्य होईल. त्यांनी तुमच्याकडून जप करून घेतला हे लक्षात घ्या. जितका वेळ जप केला तितका वेळ मन शांत राहिले, एका जागेवर बसायची सवय लागली, वेळेचा सदुपयोग झालेला आहे. आपण काही ना काही बघा गप्पा मारतो, टाइमपास करतो, त्यापेक्षा आपण आपल्या महाराजांचा जप केला, वेळेचा सदुपयोग झाला. लोकांच्या आयुष्यातील बघा ढवळाढवळ कमी झाली म्हणजे बघा नामस्मरणाने कितीतरी गोष्टी ह्या साध्य झाल्या. मुळातच काहीतरी मनात उद्देश ठेवून नामस्मरण किंवा कुठलीही साधना करणं म्हणजे शेवटी देवाशी गुरुशी केलेला तो निव्वळ उघड उघड व्यवहारच नाही का? आज कलियुगात असंख्य प्रश्नांना आपल्याला सामोरं जावं लागतं. अनेक समस्या अडचणी आयुष्यात आलेल्या असतात, त्यांना आपण सामोरं जात असतो. अगदी बघा, घरातून बाहेर गेलेला माणूस घरी येईपर्यंत सर्वच अनिश्चित असते, पण तरीही जगावे लागते स्वतःसाठी आणि इतरांसाठीही. शेवटच्या श्वासापर्यंत जगत राहणे हेच आपले खरे प्रारब्ध आहे. पण हे जगणे असे जगावे की इतरांसाठी प्रेरणा देणारं असावं.
कशाचीही आसक्ती न धरता नामस्मरण करत राहा आणि बघा महाराज ओंजळ भरून वाहील इतके सुख देतील. त्यांना माहीत आहे तुम्हाला कधी काय द्यायचं ते दोन माळा बघा कधी काय द्यायचं ते दोन माळा केल्या की लगेच गोष्टी घडायला ते काही बघा टीव्हीचं किंवा कसलं रिमोटचं बटन नाही की ते बटन आपण दाबलं आणि सर्व काही आपल्याला मिळालं. तो काय अल्लाउद्दीनचा दिवा नाही. गेल्या कित्येक जन्माची पापं धुण्यासाठी तुम्ही करत असलेले हे नामस्मरण आधी खर्ची होते, मग आताच्या जन्माचा हिशोब समोर येतो. म्हणूनच उपासनेचं महत्त्व समजून घ्या आणि बघा मग उपासना करत राहा, करत बसा. अगदी बघा आपण जेव्हा काही करत बसत असतो ते मोजू नका, त्याचा उल्लेखसुद्धा कधी करू नका. मी हे केलं, मी ते करणार आहे, कशासाठी करायचं, मोठेपणा मिरवायला की विचारा. हे प्रश्न स्वतःच्या मनाला विचारा. महाराज आणि तुमच्यात बघा जे काही तुम्ही ठरवलेलं आहे ते फक्त महाराज आणि तुम्ही. उगाचच इतरांना सांगत बसू नका मी हे केलं, मी ते केलं, मी हे करणार आहे. तुम्ही काय करताय हे त्यांना माहिती आहे, महाराजांना माहीत आहे. इतरांना माहिती ते होण्याची गरजच काय. अशानेच आपणच आपला अहंकार आपल्याशी नकळत फुलवतो. आपली कामे होत नाहीत, उलट शिक्षा म्हणून दुष्टचक्र आपल्या मागे लागते. अनुभव घेऊन बघा. आई आयुष्यभर आपल्या मुलांसाठी खस्ता खात असते, मेहनत करत असते. ते लिहून नाही ठेवत आणि बोलून तर त्याहूनही नाही दाखवत. ती जे काही करते ते प्रेमाने, कुठलीही अपेक्षा न ठेवता. एखाद्या ज्योतिषाने एखाद्या स्त्रीला सांगितले की बघा तुमचा हा मुलगा म्हातारपणी तुम्हाला बघणार नाही, तर हे ऐकल्यावर ती स्त्री लहान मुलाला तापाने फणफणत ठेवून बाहेर निघून जाईल का? नाही ना. कारण तिचे जे प्रेम आहे ते अपेक्षाविरहित आहे, त्याच्यात अपेक्षा ठेवत नाही. त्याचप्रमाणे महाराजांकडे काहीही मागू नका, पण आपले आयुष्य त्यांच्या चरणी सोपवा. मग बघा इतका विश्वास ठेवून सेवा केली ना तर आयुष्य बहरून जाईल आणि दुसरे काहीही मिळाले नाही तरी ज्या गोष्टींसाठी मनुष्य उभा जन्म वेचतो तर बघा तरी ती मिळत नाही, ती गोष्ट तुम्हाला मिळेल. ते म्हणजे हे समाधान, रात्रीची शांततेची झोप. आजकाल सगळीकडे बघा मध्यस्थ असतात, पण महाराजांशी आपला सरळ संपर्क हा टेलिपथीचा, ह्या हृदयीच्या त्या हृदयी. खरं सांगू का बघा, अहो बाप आहे तो आपला, त्यानेच जन्माला घातलंय आपल्याला, त्याला काही नको. 5 नारळाचे तोरण किंवा अजून काही, तो प्रेमाचा भुकेला आहे. तो भाव सच्चा हवा, त्यात भेसळ नको. मन शांत ठेवून अपेक्षाविरहित केलेली उपासना नक्कीच फळाला येते. गुरुचरण लाभणे आणि त्यांचे नाव आपल्या मुखी असणे हेच मुळी गेल्या अनेक जन्मांच्या आपल्या कर्माचे फळ आहे. आपण उपासनेच्या योग्य मार्गावर असताना आपोआप मागणे थांबते आणि मग तेथे जातो तेथे तो तू माझा सांगाती अशी मनाची अवस्था होते. काही नको वाटतं. मी माझे महाराज आणि माझे नामस्मरण हा त्रिवेणी संगम प्रत्येक भक्त साधनेच्या एका उच्च शिखरावर अनुभवल्याशिवाय राहत नाही, हे मात्र नक्की. आपण फार सामान्य माणसे आहोत, पण तरीही काहीही मागू नका. न मागता सर्व मिळणार आहे हे ध्यानात ठेवा. महाराज कधीही कोणाचीही सेवा हे बघा ठेवत नाही. त्या सेवेचं फळ जे आहे ते नक्कीच देतात. वेळ आल्यावर ते नक्कीच देत असतात. महाराजांच्या सोबत व्यवहार नको, निदान त्यांना हात बघा यात ओढू नका. महाराजांना पैशाची नाही तर खऱ्या प्रेमाची भाषा समजते. शंका घेऊन सेवा करू नका. मी ही सेवा केली तर म्हणजे महाराज नक्की देतीलच ना, अशी अपेक्षा किंवा बघा अशी कुठलीही शंका मनात ठेवू नका आणि सेवा करू नका. आणि अपेक्षा तर अजिबात नको. एका रात्रीत काहीच बदलणार नाही, पण बदल होईल हे नक्की. संयम म्हणजेच उपासना आणि तो ठेवला तर आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आपला संयम संपला आहे, त्यामुळे प्रत्येक गोष्ट चटकन नाही झाली की आपला संयम खुंटतो. बघा संयम जो आहे तो सुटत असतो. महाराज ही एक बघा अनाकलनीय शक्ती आहे आणि ती शक्ती आपल्याला बघा समजण्याच्या खूप पलीकडची आहे. आपल्या मनात कुठलाही विचार यायच्या खूप आधीच तो महाराजांना समजलेला असतो, किंबहुना तो त्यांनीच दिलेला असतो. त्यामुळे उठसूट त्यांच्याकडे मागण्यासारखे काहीच उरत नाही. महाराज आपला जीवाभावाचा सखा आणि आपला अनमोल टेलिपती आहेत. त्यांचे स्थान आपल्या हृदयात आणि आपले त्यांच्या असे जेव्हा बघा त्यांच्या असे जेव्हा होईल तो क्षण आपल्या सर्व इच्छापूर्तीचा असेल, यात शंकाच नाही. करता करविता सर्व काही महाराज आहेत. आई जशी आपल्या मनातील सर्व न सांगताच ओळखते ना, अगदी तसेच महाराज आहेत. आणि त्यांच्यावरील संपूर्ण विश्वास, श्रद्धा आपले जीवन समाधानाच्या शिखरावर नेऊन ठेवणार हे त्रिवार सत्य आहे. महाराजांच्या सोबतीने जगायला शिका.
कसलीच मनात शंका, हाव, मागणं काहीही न करता त्यांच्यासोबत चालत राहा. इतकेच करून बघा, इतकेच आपण करू शकतो. किंबहुना अगदी भक्तीने, श्रद्धेने, भक्तांनी एवढेच करणं त्यांना अपेक्षित आहे. मग तुम्ही बघा, अगदी थोडी जरी सेवा निरपेक्षपणे जर ती केली तर महाराज तुम्हाला, तुम्ही अपेक्षाही केली नव्हती त्यापेक्षाही जास्त महाराज देणार आहेत. महाराजांकडं तुम्हाला कसलीही मागण्याची वेळ येणार नाही. तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. श्री स्वामी समर्थ. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.